चला तर आज करूयात जगातली सगळ्यात सोप्यात सोपी खमंग कुरकुरीत चकलीची रेसिपी. तर याचा खुसखुशीतपणा तर तुम्ही पाहिलाच असेल आणि कुरकुरीतपणा सुद्धा ऐकलाच असेल. तर आज इथे आपण आहे ना घरातले फक्त 2 साहित्य वापरून अतिशय खमंग कुरकुरीत ही चकली तयार केलेली आहे. फक्त 2 साहित्याचा वापर केलेला असल्यामुळे याचं प्रमाण चुकत नाही आणि त्यामुळेच चकली बिघडण्याचा तर प्रश्नच उरत नाही. मला खात्री आहे की ही पद्धत वापरून याआधी नक्कीच तुम्ही चकली बनवली नसेल. तुम्हाला सुद्धा जर का अशी ही कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी झटपट चकली तयार करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि थोडा जरी आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग ही झटपट तयार होणारी खमंग खुसखुशीत चकली कशी बनवायची ते बघूयात. आता सगळ्यात आधी चकलीसाठी आपल्याला ना साहित्य मोजून घ्यायचंय. तर या वाटीने ना मी साहित्य मोजून घेणार आहे. तर या वाटीने मोजून बघा, मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं रोजच्या वापरातलं चपातीचं जे पीठ असतं ना तेच गव्हाचं पीठ इथे मी परातीमध्ये काढून घेतले. 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे बघा मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ विकतचं आहे, तुम्ही घरी तयार करत असाल तर ते सुद्धा इथे घेतलं तरीही चालेल. 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 2 वाट्या इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बस एवढीच 2 पीठं आपल्याला चकलीसाठी घ्यायची आहेत. आता ही दोन्ही पीठं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि एकमेकांमध्ये व्यवस्थित आपल्याला याला हाताने चांगलं मिसळून घ्यायचं आहे. पिठं मिसळून झाली की आता इथे बघा मी आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्याने मोजून 5 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं घट्टसर आहे. जर का तुम्ही वितळलेलं तूप वापरत असाल तर ज्या वाटीने मोजून आपण गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना त्या वाटीने पाव वाटी वितळलेलं तूप तुम्ही मोजून यामध्ये घालू शकता. लक्षात ठेवा, तुपाचं प्रमाण आपल्याला अचूक घ्यायचं आहे. तूप जर जास्त प्रमाणात घातलं गेलं तर चकली तेलकट होऊ शकते किंवा तेलामध्ये विरघळू शकते. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे, याऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. पण इथे आपण आहे ना तेलाचं मोहन या पिठामध्ये घातलेलं नाहीये. चकलीमध्ये तूप घातलं की म्हणजे मग चकली मस्त खुसखुशीत होते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तर हे बघा, हाताने चांगलं चोळून मी पिठाला हे तूप व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता पिठाची अशी मूठ वळते, याचाच अर्थ आपण घेतलेलं तुपाचं प्रमाण योग्य आहे. तूप व्यवस्थित यामध्ये लावून झालं की आता यानंतर आहे ना यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे. तर इथे मी घेतलेली आहे एक छोटा पाव चमचा हळद, 1 चमचाभर लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा पाव चमचा मी यामध्ये हिंग घालत आहे. यानंतर 1 चमचा आपल्याला यामध्ये धणे जिरे पावडर घालायची, 2 चमचे तीळ आपल्याला यामध्ये घालायचे आहेत, आता घालूयात चवीपुरतं मीठ. त्यानंतर आहे ना इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर थोडासा आपल्याला क्रश करायचा आहे आणि त्यानंतर तो आपण पिठामध्ये घालणार आहोत. आता घेतलेलं सगळं साहित्य पिठामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. सगळं साहित्य व्यवस्थित पिठामध्ये चांगलं एकजीव करून झालं की आता आपण चकलीचं पीठ मळून घेऊ. तर चकलीचं पीठ मळण्याकरता बघा, ज्या वाटीने आपण पिठं मोजून घेतलेली होती ना त्याच वाटीने मोजून इथे मी 2 वाट्या पाणी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे गरम पाणी आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, चकलीसाठी पीठ मळताना ना इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर सुरुवातीला थोडंसं पाणी मी यामध्ये घातलं आणि आता आहे ना चमच्याने याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम आहे त्यामुळे लगेचच हाताने याला मिक्स करून न घेता चमच्याने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा, आणखीन थोडंसं पाणी मी यामध्ये घालणार आहे. तर जवळपास बघा 1.5 ते 1.75 वाटी पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि पातेल्यामध्ये फक्त पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. पाणी घालायचं आणि व्यवस्थित त्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याने पाणी पिठामध्ये मिक्स करून घेतलं ना की त्यानंतर हाताने बघा असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घट्ट असं दाबून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, या पिठावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक 10 ते 15 मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत, म्हणजे मग पीठ छान असं वाफवलं जाईल. 10 मिनिटांनंतर बघा मी यावरचं झाकण काढलंय आणि मस्त असं पीठ गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे छान असं वाफवलं गेलेलं आहे, मस्त मऊसूद झालंय. असं पिठामध्ये गरम पाणी घालायचं आणि त्याला आहे ना थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे मग ना पिठाला छान अशी वाफ बसते आणि पीठसुद्धा व्यवस्थित भिजलं जातं. मस्त खुसखुशीत चकली बनून तयार होते. आता मी या पिठाला आहे ना मळून घेणार आहे. तर यामध्ये ना मी पाण्याचा वापर केलेला नाहीये. जेवढं पाणी आपण सुरुवातीला घातलेलं होतं ना तेवढ्याच पाण्यामध्ये बघा हे पीठ मी मळून घेतलंय. पण हे पीठ आणखीन थोडंसं ना असं घट्टसर आहे, याला थोडेसे क्रॅक्स गेल्यासारखे वाटतायत. हे छान असं मिळून यावं, थोडंसं मौसूद व्हावं याकरता बघा इथे आपण जे पाणी शिल्लक ठेवलेलं होतं ना त्यातलं थोडंसं पाणी म्हणजे हाताला लावून घेतलेलं आहे आणि पिठाला आहे ना चांगलं पुन्हा एकदा एकसारखं असं करून मळून घेणार आहे. तर मस्त असं पिठाचं आहे ना हाताला थोडं थोडं पाणी लावत मौसूद गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. खूप जास्त सैलसर नाही तर असा हा घट्टसर पण मौसूद गोळा इथे मी चकलीसाठी मळून घेतलेला आहे. आता लगेचच आहेत ना आपल्याला याच्या चकल्या बनवायच्या आहेत. तर चकल्या पाडण्यासाठी आहे ना इथे मी चकलीचा सोर्या घेतलेला आहे.
आणि आता यामध्ये घालूया चकलीची चकती. तर चकतीची जी खरखरीत बाजू आहे ना ती आपल्याला खालच्या दिशेने घालायची आहे आणि गुळगुळीत बाजू वरच्या बाजूने.
साच्याला ना आता थोडंसं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे मग पीठ साच्याला चिकटत नाही. त्यानंतर आहे ना पिठाचा बघा असा उभा लांबट एकसारखा छान मौसूद गोळा तयार करून घ्यायचा आणि तो आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. साच्यामध्ये भरत असताना याला घट्ट दाबून भरायचे, यामध्ये एअर गॅप राहता कामा नये.
आता सोऱ्या बंद करून घ्यायचा आहे आणि लगेचच आपण याच्या आहे ना चकल्या पाडून घेणार आहोत. तर चकल्या पाडण्यासाठी बघा तुम्ही ताटामध्ये सुद्धा तुम्ही याला पाडून घेऊ शकता किंवा इथे बघा मी पोळपट घेतलेला आहे. पोळपटावरती चकल्या पाडून घेतल्या ना की म्हणजे मग याला ना उचलणं सोयीस्कर जातं, चकल्या उचलताना तुटत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या चकल्या प्लेटवरती सुद्धा पाडू शकता, जेणेकरून एकसारख्या आकारामध्ये चकल्या बनून तयार होतात किंवा बटर पेपरचे छोटे छोटे तुकडे कट करून त्यावरती सुद्धा चकल्या पाडून घेतल्या तरी देखील चालतील. तर काय करायचं, चकलीचा जो पहिला वेढा आहे ना याला सुरुवातीला असं ना गोलाकार करून घ्यायचंय आणि भोवतालचे जे वेढे आहेत ना ते एकमेकांना असे चिकटून घालून घ्यायचे आहेत. हात खूप जास्त लांब किंवा वर धरायचा नाही, नाहीतर चकलीचे तुकडे पडू शकतात. एकसारखी छान गोलाकार अशी चकली तयार होत नाही. तर हे बघा इथे आपण आहे ना ह्या चकल्या मस्त अशा गोलाकार तयार करून घेतलेल्या आहेत. छान काटेरी चकली बनून तयार होते. तर साच्यातलं पीठ संपेपर्यंत इथे मी चकल्या पाडून घेतलेल्या आहेत आणि ह्या चकल्या पाडून घेईस तोपर्यंत चकल्या तळण्याकरता दुसरीकडे गॅसवर मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता चकल्या तळून घेऊ. तर चकल्या तळत असताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्यात की तेल व्यवस्थित तापलेलं असावं. तेल जर का कमी तापलेलं असेल तर चकली तेलामध्ये विरघळू शकते. त्याचबरोबर तेल शोषून चकली तेलकट सुद्धा होऊ शकते. आणि या उलट जर का तुम्ही खूप धूर येईस तोपर्यंत तेल गरम करून घेतलं तर चकली तेलामध्ये घातल्याबरोबर ती करपते आणि कडक होते. त्यामुळे तेल आहे ना थोडंसं मध्यम गरम असावं.
इथे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. उलटण्यावरती अशी चकली घ्यायची आणि अलगद हाताने तेलामध्ये सोडायची, जेणेकरून चकलीचा आकार बिघडणार नाही आणि आपल्या हाताला सुद्धा चटके लागणार नाही. तर चकली तळत असताना सुरुवातीला आहे ना आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि त्यानंतर आहे ना चकलीवरचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग गॅस आपल्याला मंद ते मध्यम ठेवायचा आहे आणि मस्त कुरकुरीत चकली आपल्याला छान तळून घ्यायची आहे. या पद्धतीने चकली तळली ना की मग ती संपेपर्यंत तशीच्या तशी कुरकुरीत राहते आणि अजिबात नरम सुद्धा पडत नाही. फक्त प्रत्येक वेळेला तेलाचा ताप व्यवस्थित चेक करून घ्यायचा, म्हणजे मग चकली तेलामध्ये विरघळत नाही, तेल जास्त शोषून घेत नाही आणि मऊ सुद्धा पडत नाही. अशा पद्धतीने चकली तळली ना की मस्त ती संपेपर्यंत छान कुरकुरीत तशीच्या तशी राहते, खुसखुशीत होते, अजिबात कडक सुद्धा होत नाही. सुरुवातीला गॅस मोठा ठेवला आणि त्यानंतर मंद ते मध्यम गॅसवरती चकल्या थोड्याशा उलटपालट करत मस्त अशा एकसारख्या रंगावरती खरपूस कुरकुरीत होईस तोपर्यंत छान तळून घेतल्या.
चकल्या तळून झाल्या, आता याला एका टिश्यू पेपरवरती किंवा चाळणीवरती काढून घेऊ. चकल्यांची दुसरी बॅच तळत असताना सुद्धा आपल्याला तेलाचा ताव चेक करायचा आहे. तेल व्यवस्थित तापलं की म्हणजे मग चकली तेलामध्ये विरघळत नाही. तेलामध्ये चकली घातल्याबरोबर बघा यावरती तेलाचे बुडबुडे तयार झालेले आहेत आणि हळूहळू जसजशी ही चकली तळत जाते ना तर तेलावरचे हे बुडबुडे कमी होत जातात. त्यानंतर ना तेलाचा ताव थोडासा कमी ठेवून 2-3 मिनिटांसाठी मंद ते मध्यम गॅसवरती छान कुरकुरीत अशी चकली तळून घ्यायची. इथे मी ना सारख्याच पद्धतीने सगळ्या चकल्या छान अशा एकसारख्या रंगावरती मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी एकसारख्या काटेरी गोलाकार अशा चकल्या तयार झालेल्या आहेत, मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता अजिबात तेलकट सुद्धा झालेल्या नाहीयेत. तर आज आपण कोणत्याही प्रकारची भाजणी तयार न करता घरातली फक्त 2 पीठं वापरून ही अतिशय कमी तेलकट मस्त कुरकुरीत खुसखुशीत खमंग अशी बिना भाजणीची चकली बनवून तयार केलेली आहे. जर तुम्हाला भाजणीची चकली करायला वेळ नसेल तर अशा वेळेला फक्त घरातली ही 2 पीठं वापरून तुम्ही मस्त माझ्या पद्धतीने खमंग कुरकुरीत चकली नक्कीच तयार करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.